सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. मुंबईत जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळं सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईत जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळं मध्य आणि पश्चिम रेल्वे उशिरानं धावत आहेत. रेल्वेच्या वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालाय, तर रस्त्यावर सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पावसामुळं सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात रात्रीपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर सुद्धा झालाय. पावसामुळं मध्य रेल्वे ही दहा ते पंधरा मिनिटे उशिरानं तर पश्चिम रेल्वे पाच ते सहा मिनिटे विलंबानं धावतीये. हार्बर रेल्वे सुद्धा पाच ते सहा मिनिटे उशिरानं धावतीये. तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस रात्रीपासून बरसतोय, त्यामुळे याचा परिणाम वाहतुकीवर झालाय. परिणामी प्रवाशांना, रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्या सोबत जोडलेत. मनोज, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, काय आहे सध्याची स्थिती, वाहतुकीवर कसा परिणाम झालाय?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं सकाळपासून पावसाळा मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे. काल रात्री देखील पाऊस हा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडत होता आणि आता देखील आज मुसळधार पावसाची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तसंच आपण बघतो रत्नागिरीसाठी रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. Pune, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात देखील हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आला आहे आणि मुंबईसाठी हवामान खात्याकडून येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. आणि आपण बघा सकाळपासून मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सकाळी का-, कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ पूर्णपणे उडालेली आहे. आणि आपण बघितलं तर आता आपण दादर या ठिकाणी आहे, आपल्याला या ठिकाणची अ, दृश्य मी दाखवतो. अ, आपण बघितलं तर या ठिकाणी, अ, मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस पडत आणि या ठिकाणीच आपण सकाळी बघितलं सकाळी पाणी साचलेलं होतं आणि आता पाण्याचा निचरा झालेला आहे.
जी
आणि आपण बघितलं तर यामुळे सकाळी जाणाऱ्या शाळकरी मुलांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना त्रास सहन करावा लागत होता, कारण की पा-, या पा-, पा-, पाण्यामधून त्यांना हे, अ, भिजत जावं लागत होतं.
जी
आणि आता ते आपण बघितलं तर जे कामावर जाणारे कर्मचारी आहेत त्यांनी देखील, अ, छत्री घेऊन हे आपल्या कामावरती जाण्यासाठी निघालेले, त्यांची तारांबळ पूर्णपणे उडालेली आहे.
ठीक आहे,
आणि आपण बघतो मुंबईच्या काही गाव सकाळ भागामध्ये पाणी देखील साचायला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच मुंबईतल्या काही सखल भागात पाणी साचलेलं आहे, तर काही ठिकाणी वाहतूक ही आता पूर्ववत होती आहे. धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.